शक्यतो चौकोन जास्त असतात.
शेतकरी बंधूंनो, बऱ्याच लोकांना आहे ना जाग कधी येते माहिती आहे का? आळी आल्यानंतर. पिंक बोलवॉर्मचा जो अटॅक राहतो तो आल्यानंतर येते की साहेब आमचे बोंड किडलेले आहे. पण हा अटॅक कधी येतो तुम्हाला माहिती आहे का? आता ही आज आमुषा आहे बघा, बरोबर आहे. आज 24 तारीख आहे आणि आज ही मेन आमुषा आहे. तर अशा वेळेस आहे ना मेन आळी जी असते ती अंडे घालते आणि त्याच्यामधून डोमकळी तयार होते. तर आपण ज्या प्लॉटमध्ये जर फिरतोय तर अशी जर कधी डोमकळी जर तुम्हाला आढळली तर असं समजा का आपल्या कपाशीवर आळीचा अटॅक हा हमखास येणार आहे.
शक्यतो चौकोन जास्त असतात.
ही आहे डोमकळी, या प्रकारची डोमकळी असते. आणि अशी जर फुलं जर आपल्या कपाशीत दिसायला लागले, जो चांगल्या प्रकारचा स्प्रे आहे तो घ्यायला पाहिजे. जसं प्रोफेनोफॉस असेल या पद्धतीचे आपण स्प्रे घेणार. तर याच्यामध्ये काय करते, अंड राहतो आळीचा, तो अंड घालतो आणि आतमधून आळी अशी या प्रकारचे चिटकून घेते. तर आपण बघू याच्यामध्ये आळी निघते का. दाखव इकडं, हे बघा दिसतंय ना, हे पहा, ही बा मधून हे खाल्लेलं आहे आणि ही बा याच्यात ही प्रत्यक्ष आळी आहे बा, ही आळी निघालेली याच्यामध्ये. ज्याही शेतकऱ्याला माहिती नसेल त्या पद्धतीने आपल्या कपाशीमध्ये बघायचं, या अशी डोमकळी जर आलेली अशी तर पहिला एक चांगला आळीचा स्प्रे घ्यायचा आहे.